News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. पोलीस ठाण्यात आलेल्या व्यक्तीला चर्चा न करताच न्याय देण्याऐवजी त्यालाच पोलिसांकडून मारहाण करण्यात आल्याची घटना कोतवाली पोलीस ठाण्यात घडली आहे. मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार वैष्णवी गौरव कापरे यांच्या पतीवर प्रगती पाठक आणि अश्विनी पाठक या दोघीही खोटे गुन्हे दाखल करण्याची वारंवार धमकी देत असून कोतवालीचे कॉन्स्टेबल तानाजी पवार यांनी वैष्णवी कापरे यांच्या पतीला कोतवाली पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं. पोलीस ठाण्यात आल्यानंतर काहीही चर्चा न करता कॉन्स्टेबल तानाजी पवार यांच्यासह एका आणखीन कॉन्स्टेबलने चर्चा न करताच जाड पट्ट्यानं बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. तर इतर अधिकाऱ्यांनी मारू नकोस असं म्हटल्यानंतर देखील ही मारहाण चालूच असून यात वैष्णवी कापरे यांचे पती गंभीर जखमी झाले असून या प्रकरणाची चौकशी करून कॉन्स्टेबल तानाजी पवार यांच्यासह असणाऱ्या आणखीन एका कॉन्स्टेबलवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी वैष्णवी कापरे यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान कोतवालीचे कॉन्स्टेबल तानाजी पवार यांच्याबाबत तक्रार आलेली ही आतापर्यंतची दुसरी घटना असून पोलीस अधीक्षक यांच्यावर काय कारवाई करतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
माझे नाव वैष्णवी गौरव कापरे, राहणार कपिलेश्वर कॉलनी, सारसनगर. माझे पती गौरव रमेश कापरे, प्रगती प्रशांत पाठक आणि अश्विनी प्रशा प्रशांत पाठक यांचा कोर्टामध्ये खटला दाखल असून प्रगती पाठक, अश्विनी पाठक हे हे वारंवार आम्हाला मध्यस्थी करून पैशाची मागणी करत असतात. ते आम्हाला पैसे दिले नाही तर आम्ही तुमच्यावर खोटे असेच गुन्हे दाखल करत राहू आणि तुम्हाला असाच त्रास देत राहू. आम्हाला आज कोतवाली पोलीस स्टे स्टेशनमध्ये चौकशीसाठी बोलवता असता तिथे चौकशी न करता माझे पती गौरव रमेश कापरे यांना कोतवाली पोलीस स्टेशनचे तानाजी पवार आणि त्यांचे सहकारी यांनी माझ्या नवऱ्याला जबर मारहाण मारहाण केली. त्याच्या संदर्भात आम्ही एस पींना आज निवेदन द्यायला आलो आहोत. जे आज माझ्या नवऱ्यासोबत घडलं आहे ते मी आज एस पी साहेब एस पी साहेबांना निवेदनाद्वारे सांगत आहे. प्रगती पाठक, अश्विनी पाठक हे आमच्यावर वारंवारता गु खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत आहे. कोतवालीचे तानाजी पवार हे त्यांना मिळालेले आहेत. त्यांनी आज माझ्या पतीला बोलवून जबर मारहाण केली. एस पी साहेबांनी जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही इथे उपोषणाला बसू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.